नमस्कार दादा, ए वन कलेक्शन आपलं स्वागत आहे. व्हॅक्युम बेस व्हॅक्युम फिटिंगचा आर्टिकल आहे आपल्याकडे. नॉन स्ट्रिपिंग, नॉन ड्रिलिंगचा आर्टिकल आलेलं आहे. भिंतींना कुठल्या प्रकारचे खिळे मारायची गरज नसते तुम्हाला. लावताना अशी फरशी कोरडी करून घ्यायची आहे. हे व्हॅक्युम पॅड येतं, याला क्लीन करा. शक्य असेल नळाखाली चांगलं धुवून काढलं, असं पुसून घ्यायचं आहे. कोरडं केलं ना, जिथे कुठे लावायचं दादा याला असं ठेवा. हलकंसं ग्रॅज्युअली फोल्ड केलं, आतमधला एक्सेसिव्ह एअर बाहेर जातो. उंचवट्याचा जो भाग आहे सेंटरचा, याला असं प्रेस करायचं आपल्याला. चारी साईडला असं गोल गोल फिरवलं की हे लॉक होतं. वरतून कधी भिंतीला मॉइश्चर वगैरे पकडलं, आतमध्ये जाऊन जमा होत नाही, खाली घसरत नाही. यावरती लावतो आपण अशी कॅपिंग. हे जे मार्किंगचा स्लॉट आहे आपल्याला, या मार्किंग स्लॉटमध्ये आपण हवं ते आर्टिकल लावू शकतो. छोट्यातलं छोटं, मोठ्यातलं मोठं आर्टिकल का असं नाही, या मार्किंग स्लॉटमध्ये जस्ट असं प्लेस करायचं आहे आपल्याला. हे एका लेवलवरती मेट होतं. Then आपल्याला वरतून हे झाकण लावून घ्यायचं असतं. झाकण एकदा घट्ट लावून घेतलं, टाईल्स असो, मार्बल्स असो, वुडन आहे, ग्लास आहे, सनमायका, काही निघणार नाही. तर झाकण घट्ट लावलं की हे झालं लॉक. यावरती बघा, जसं टाईल्स वगैरे आपण धुवायच्यात नाही, याला व्हर्टिकली जसं असं फोल्ड करून ठेवू शकतो आपण. रिटर्न आदळलं, कुठल्या प्रकारचे चरे किंवा स्क्रॅचेस देत नाहीये. आता हे झालं जसं स्टोरेजची रॅक आहे, साबण वगैरे ठेवायला असं उपयोगी आहे. दोन तीन साबण बसतील. आता नॉर्मली साबणाचं वजन एवढं फार नसतं, पण तुम्ही याच्यामध्ये रफली अराउंड कितीही वजन ठेवू शकाल. वजना कारणास्तव हे खाली निघणार नाही, एवढी गॅरंटी असेल. आता बघा, जसं हे हँडवॉश वगैरेसाठी येतं आपल्याकडे, याचं अडकवायचं आहे फक्त तुम्हाला आणि वरतून जसं बॉटलचं झाकण लावून घेतो तसं याला लावून घ्या. एकदा असं वाटलं की झाकण अजून फिरणार नाही, थांबून जायचं. मिनिटांमध्ये आपलं आर्टिकल ऍडजस्ट होतं. टाईल्स, मार्बल्स, वुडन, ग्लास, सनमायका, हे झालं लॉक. बरेचदा घरामध्ये असतात कोणी कोणी ज्यांना म्हणजे बोलतात ना, आपण नॉर्मली असं घेतो, काही काही जण जोर जोरात घेतात, पण पडणार नाही सर, एवढा आहे. आपलं स्टॉलचं नाव आहे ए वन कलेक्शन. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे seven three zero four six seven one three eight five. यातली कुठलीही गोष्ट लागली नक्की व्हॉट्सअप करा. Thank you.